तर नमस्कार मंडळी, मे महिना चालू आहे आणि अचानक पाऊस पडला आहे. ओढ्याला पाणी आलं थोडं थोडं. तर बघूया आता खेकडं वगैरे गावते ते का. तर खेकडं आणण्यासाठी आम्ही बघा बाबू, सिद्धू, रोहिदास आणि निलप्पा आम्ही चौघजण निघाले. तर बघूया आता खेकडं वगैरे भेटतात का आपल्या ओढ्याला. चला
चला.
तरी बघा आता आपण हे बॅटरी तयारी करतोय, बॅटरी लावतोय. एक साठी बॅटरी आहे, त्याला ते बल्ब जोडले. तर आपण आता ते जोडूया. बघा आता बल्ब पेटलं आपलं, त्याला जॉईन केलं की बघू कसा प्रकाश पडतो इकडं. ह्या साईडला दाखव. बघा असा सोरा पडतो मस्त, फणस पण दिसतोय, फणस सोरा मारला फणस दिसतोय बघा. झालं का? आता बॅगेत भरली बॅटरी. आता आम्ही सर्वजण निघालो.
पुढची तयारी.
चला निघालोय, रस्त्याला चाललोय. बघा वरती अजून आंब्याला आंबा आहेत भरपूर.
बॅटरी दाखव घ्या.
दाखव रे वरती आंबा बघ.
हे इथे इथे जवळ बॅटरीवरती दाखव.
हे बघा, हे बघा मस्त आंब्याला आंबा आहेत बघा.
दिसते का त्यात?
हे पावसाळा अचानक सुरू झाला आहे, म्हणजे मे महिन्यामध्ये पाऊस पडतोय अचानक.
जोरदार पण.
चला
चला मंडळी.
हे बघा आपला आता ही आपल्या उरमुड नदी आहे.
आम्ही गळ लावलाय ना गळ, त्याला रातभर झोप लागली नव्हती.
इथं आपला पूल आला, नावलीचा पूल आला आपला. हो आता पुलाच्या बाजूने आता बघूया नदीला काय भेटते का आपल्याला खेकडा वगैरे, ट्राय करूया.
मासा का पण गळ काढाय गेलो सीधा नाचायच लागला.
का?
मासा एवढा मोठा.
7 किलो. तुम्ही एकदा असं ना आपण 10-12 गळ लावू.
हे बघा आता आपण नदीच्या बाजूला आलोय ओढ्याच्या आपल्या. ही नदी आहे, नदीला लागूनच आपला हिऱ्याचा ओढा आहे. त्या ओढ्याला आपल्याला जायचं आहे. ओढ्याला पाणी कमी असतं. हे बघा नदीला भरपूर पाणी आहे. हे बघा नदीला पाणी बघा भरपूर आहे.
इकडे साईडने बघायचे.
हां साईडने बघा. हे बघा, हे बघा आल्या आल्या पहिले खेकडा दिसलं बघा. हे बघा बघा खेकडा तुम्हाला दाखवतो खेकडा बघा.
हा ए पकड पकड पकड.
बघा पहिलेच खेकडा की आल्या आल्या. पकड रे पकड रे. बघा पहिलेच खेकडे.
हा टाक बाहू पिशवी टाक.
बघू छोटे आहे ना.
हा छोटे आहे, ठीक आहे, असू दे आपल्याला काय. हा
हे बघा खेकाड बघा, पहिलेच खेकाड. पिशवी कुठे?
हो.
बघा हे खेकाड गावले. काय ना मोठे आहे का?
हे अरे एका हाताने पकडता येतो.
बॅटरी मी पकडू का?
हा काढतो.
बारीक रशाला होते.
हा हे बघा,
एवढी साईज आहे.
हे बघा इथं अजून बारीक बारीक आहे बघा, थोडी बारीक आहे
हा
छोटं आहे.
ब्लॉक चांगला बनवला.
हे छोटे नाही, छोटे नाही पकडे इकडं. आता आपण जाऊया ओढ्यावरून जाऊया आपण आता बघत बघत.
चल पुढे.
त्याला तिकडे दोन खेकडे गावले ते आणि माझ्या पायाखाली खेकडे.
तुझ्या पण पाय खाली राडाच पुढं.
इथं पायाखाली माझ्या पायाखालचं मी काढतो. हे बघा
ये जितू ये ना.
इथं काढतोय ठेका, ह्याच्या पाय खालचं काढतोय. चाललं
माझ्या पायाखाली खेकडे, एक हातानं पकडले.
थांबा, आरामशीर आराम.
व्हिडिओ बनवाय.
थांब जरा, एक मिनिट थांब.
एक मिनटं.
हे 2 मिनिटं थांब, तसंच पाण्यात ठेवा परत थांब.
हे बघा, माया पायाखाली गावलेलं तुम्ही पकडले.
हा हा,
हे बघा कसं आहे हे, माया पाया अडचण हे ना, अजूनही पुढं पकडले. बघू मोठे आहे का? हा, हे बघा दोन दोन खेकडं. चला बाबू या पिशवीवाले.
पिशवीवाले या, तुम्ही पिशवी घ्या. अशी झटकत जा पिशवी खोलता.
हो साप, हे चप्पल गेले बघा होत.
आपल्याला बॅटऱ्या
हे सगळेजण चाललोय आम्ही एका मागोमाग एक.
हा, इथं हाय बरोबर.
अड्या.
हा नर आहे, नर. हो का, नर आहे. खेकड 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 पकडतोय, मासा पकडतोय. गावले का? हा,
आपदा आपदा.
आपण पुढं
आज नुसतं
तो म्हणत करत नाही यार.
हा, दुसरा आहे का?
अजून एक आहे.
अरे पण आता ते गेले तळाला. आई तो रवते ना.
अरे बॅटरी भिजल.
हा, हाय हाय.
अरे खेकड हे पडलं पडलं, पकड पकड.
गेले,
मोठं होतं, मोठं होतं. जाऊ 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 दे.
गेले.
असं बॅटरी असतं ना, बॅटरी असं असं बाजूबाजून बघत बघत जायचं. त्यातनं बघा, हो का खेकाड बघा, हे बघा खेकाड असं दिसतं बघा खेकाड. हे बघा, बघा, याला पकडायचं लगेच. पकड. हे बघा आता भेटलं खेकाड. हे बघा, असं पकडायचं.
ए थांब, हा सोड.
ओके, बघा पाणी भरपूर आहे, तर चालतं बघा. थोडंसं पाणी अचानक वाढल्यामुळे पाणी भरपूर आलं नदीला.
ये बाबू,
चालते ते बघा दगड. नीट या रे,
खेकडे खेकडा आपल्याला चांगले भेटले ते आणि हे होईल रसाला चांगले एकदम.
ए नीट या, नीट या, पडशील. हा एकदम खडतर रस्ता, एकदम खडतर, दगडी बिगडी झुडपं, हे काय चालायला वाट नाही बरोबर.
चला, अरे आता अजून कापू. नाही नाही नाही,
हे बघा साप बघा कसं आहे, जरा जपून जायला लागतं वड्यान जाताना पण, त्यामुळे खाली पायाला बॅटरी बघत बघत नीट जायचा. हे बघा साप, हे बघा कसा बघतो. हे कुठलं रे, कुठलं असेल?
जिवाडे जिवाडे.
दिवाडच आहे ना, दिवाडे बघा. चला
मार त्याला, जाऊ दे पाण्यात.
हे नाही राहू दे, चला चला. खाली बघा बघा, चला रे पायाकडे नीट.
मांडे गावले असते नुसते.
काय हो काय काय
हा, एका हात टाकलं तिथं, एका हात टाकलं.
दोन आहेत का? अरे थांब, मी एक पकडतो. हे पकड,
त्यांनी काढलाय, टाकला हात.
काढले का? आहे मोठे. हे बघा ह्याला ह्याला ह्याच्यामध्ये पिल्ले बघा, पिल्ली. हे पिल्लेवाले बघा, हे बघा बारकी बारकी पिल्ली. हे पकडले जाऊन तुझा अंगठा.
चल बाहेर काढ त्याला. ते ते टाक याच्यात.
हा ते ते पकडले.
ते टाक. हा, हे ना टाक तिथं बाहेर, तरी पिल्ली काढ,
हे पिल्ली सोडून दे सगळी त्याची.
पिल्ली सोडून दे.
सोड द्या, सोड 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 सोड.
नको पाय नको टाक, पाय.
हा सोड. हा
हा थांब थांब, त्याला धुवून घे, धुवून घे, धुवून घे.
ती पिल्ली सोड सगळे. हो का, आता पिल्ले पण सोडून देऊ सगळे.
हा
हे पिल्ल्यावर काय काढायचं बघू. उलटे कर ना, नीट नीट उलटे कर, उलटे पकड त्याला.
काढ दोन ते पिल्ली काढ.
हो याच्यामध्ये बघा भरपूर पिल्ले आहेत. हे बघा असंख्य पिल्ले असतात, असंख्य. ती पिल्ले सोडायचं की खेकडा बाहेर निघतात.
हा त्याला पाण्यात हलव ते सुमित, हा हलवतो.
सोडा चला सोडा.
हा
सांगतोय हा आम्हाला.
ती पिल्ले सगळी सोडून देऊया आपण. हो का, सोडली सगळी पिल्ली. हे आता सगळेजण खेकडा म्हणजे पिल्ली सोडायसाठी बाहेर निघतात. हे मादी बघा, मादीला असं मोठं हे असतं बघा, कासोटा मोठं असतं बघा बघा असं. ह्याच्यामध्ये पिल्ले सोडतात. ओके ओके निघाल.
ते बंद करून पण दाखव मादी कशी असते.
मला हे मादीचं असं असं मोठं असतं मादीचं. ते नर असेल तर मग छोटं असतं. तो दाखवतो.
लय बेकार चावलं.
झालं.
कुठे धरलं भाऊ? तुमचं पैसे तिकडे.
हो खेकडे गाव चालू आहे. एवढे गावले. बघा खाली किती आंबे पडले बघा, पिके पिके डोळे पडले ते. आणि वरती बघा किती मोठं घसूळ आहे ते बघा, आंब्याचं घसूळ.
एकाच ठिकाणी खूप आंबे असतात, त्याला घसोळ बोलतात.
हा एवढं ढीग आहे ना एका ठिकाणी जास्त आंबं, त्याला घसूळ म्हणायचं. हा खाली किती आंबे पडले ते, पिके पिक्यात आंबे आहेत. चला पुढे जाऊया, इकडे पुढे पहिल्यांदा. हे बघा आम्ही वड्या वड्या वरती आलोय इकडे बघत बघत. आणि ह्या बघा आपल्या पुलाच्या तिथं कसा वॉटरफॉल आहे बघा, आपला छोटासा धबधबा. हा पूल आहे आपला एरियाच्या वड्याचा पूल. आणि हा धबधबा बघा कसं वाटतंय मस्त आहे. तर एक तास झाला आता आम्ही वड्यावरून फिरतोय. तर वड्यावर एक तासानंतर आपल्याला एवढे तिकडे भेटले. आता आम्ही सर्वजण आता घरी निघालोय. हे बघा एवढे तिकडे भेटले ते बऱ्याच झाले तिकडे आपलं आता कामकाज. आता आपण सर्वजण आता घरी जाऊया. ओके बस ना, बस चला चला इथनं वरती जाऊया आता सरळ.
ओके बस. आता कुठं वर निघाले बाबू?
तर बघा आम्ही सगळेजण आता घरी निघालोय सरळ वाटेनं. पाऊस पडलाय त्यामुळे खाली हिरवळ पण झालं बघा, कंदोर फुटून आलाय.
त्याचं नाव काढलं तेव्हा.
हे पारच्या हातात.
हे पारद.
नाही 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 नाही. भाई मजाच मग माझ्या हातातलं तर.
हाडे हाडे इथं.
नरे मादी.
मादे.
बाई.
तो बघ खोलून बघतोय.
त्याने पिल्ली होती तिथं.
आबा याला पण सोडा ना, आबा याला पण सोडा ना, दोघांना झगडून सुटत ना.
गाडीच आहे ना. तू पाण्यावर यार.
ते बघा झोळ बिळ घेऊन.
टाकी तशी.